श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्याजवळ खूप काही आहे, काळजी करू नकोस. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे, सगळा उलगडा होईल, भाग्यवान ठरशील. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. अरे, तुझं दुःख काही कायम नाही राहणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे, काळजी करू नकोस. नातं निस्वार्थी असेल तर त्याचं मोल करू नकोस आणि ते होणार पण नाही. अरे, झाडांना सावली विकताना बघितलेस का कधी? त्यांना फक्त निस्वार्थ प्रेम माहीत असतात, जे ते सगळ्यांना एकसारखं देत असतात. बाळा, तू बघितलेस का कधी संकटाला भेदभाव करताना? तो सर्वांसाठी समानच असतो. मग तू आनंदात असताना इतरांना आनंद का वाटत नाही? तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीच तुला खंबीर उभं राहायला शिकवतात बाळा. मग तू कसं म्हणतोस की तू शिकला नाहीयेस? अरे बाळ, तू आयुष्यात जे चांगलं वाईट अनुभव घेतलेस ना आणि तेच इतरांनाही सांगत शिकवण दिली आहेस ना, त्याचं मोल खूप मोठं आहे बाळा. कदाचित तुला ते माहीत नसेल. बाळा, मी नेहमीच तुला सुखी जीवनाचा मंत्र शिकवत असतो. मला आजही तुला काही सांगायचंय. हा संदेश तू पूर्ण ऐक. बाळ, जरा थांब, तुला महत्त्वाचं आणि तुझ्या आठवणीत राहतील असं काही गोष्टी सांगणार आहे. बाळा, तू चिंता करत राहू नकोस. माझ्याशी संवाद साध, तुझी काळजी मिटेल. मी आहे तुझ्यासोबत. बाळ, कोण म्हणतं तुझं शिक्षण नाही झालं, तुला काही ज्ञान नाही? अरे, तू जे अनुभवलंयस त्याची कल्पना तरी आहे का त्याला विचार, तुला तुझं उत्तर मिळेल. अरे बाळा, सकारात्मक बाजू विचारात घे. कोणत्याही परिस्थितीत तुला चांगला मार्ग नक्कीच सापडेल हा विश्वास ठेव. जे होतं ते चांगलंच होणार. तू जरी चुकला असशील ना तरी मी तुला माफ करेन, कारण ही आईची माया आहे रे आणि तुझी फक्त चूक आहे. पण बाळा, ही चूक सतत घडत असेल तर तू मात्र माझ्या माये मायेची परीक्षा बघत आहेस. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली बाळा. तुझ्या मनात जर माझं रूप असेल तर तुझं मन भरकटणार नाही बाळ. लक्षात ठेव, तुला खूप पुढे वाटचाल करायचे, मार्ग चुकून नाही चालणार.
तुला नेहमी आनंदी पाहून मला किती बरं वाटतं याची तुला कल्पना येणार नाही बाळा. विश्वास ठेवून तर बघ. बाळ, तू जे काय कार्य करत आहे जर ते माणुसकीला धरून असेल तर तू चिंता करू नकोस. तुला हात जोडण्याचीही गरज नाही. अरे विचार करून बघ, तू किती आव्हानं पार करून आज कुठे पोहोचलायस. हीच तर तुझी खरी ताकद आणि खरी क्षमता आहे बाळा. प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचलायस. फक्त बाळ, तू ते कधी विसरू नकोस. प्रत्येकजण तुझ्या बाजूनं उभा असेल. बाळा, तू प्रत्येक पाऊल चालत राहा. मार्ग सापडत नाही म्हणून काय झालं, मी आहे ना तुझ्या पाठीशी तुला योग्य मार्ग दाखवायला. फक्त तू तुझं कार्य करत राहा, त्यात खंड पडू देऊ नकोस. बाळा, तुला प्रत्येक अडचणीत मी तुझ्या पाठीशी उभा आहे, विश्वास ठेव. अरे चुकत आहेस ठीक आहे, माणूस तर आहेस, पण बाळा तू चूक सुधारलीस का? जर उत्तर हो असेल तर मग देव माणूस आहेस. अरे पण मी म्हटले देव माणूस, ते लक्षात असू दे, तो फक्त नावाचा देव माणूस नव्हे, तो जो ती चूक चूक पुन्हा करतो. बाळा, गमतीची गोष्ट आहे ना, मी जे काही सांगेन ते तुला समजलं ना, मग मला आनंद आहे. तुझा आनंद तो माझा आनंद. तू किती कष्ट केल्यानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला, तुला याची जाणीव आहे ना, मग चिंता करू नकोस बाळ. अरे प्राणी पक्ष्यांना बघितलेस का कधी कुठल्या शाळेत शिक्षण घेताना? नाही ना, मग ती तुझ्याहीपेक्षा समजूतदार कसं आहेत सांगणार मला? बाळ, निसर्गाचा नियम सगळ्यांना सारखाच आहे, फक्त तू नियमाचं पालन किती करतोस ते महत्त्वाचं आहे. अरे लक्षात ठेव, नेहमी कोणत्याही गोष्टीचं वजन तुझ्या कर्मापेक्षा कमीच आहे, जे तू स्वतः निर्माण केलेलं असतं. अरे बाळा, तुझा नम्रपणा आणि सर्वांप्रती असणारा आदर हे खूप किमतीचं आहे, सहजासहजी कोणालाच घेता येणार नाही. अरे तू अडचणीत असो किंवा आनंदात, माझं नामस्मरण कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे बाळा. बाळा, माझं बाळ आयुष्यात खूप प्रगती करत आहे, एक माणूस म्हणून आनंदी आहे. याहून दुसरं काय हवं असतं तुझ्या या आईला? जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, मायेची सावली असते म्हणूनच तर प्रत्येक जीव सुखी आहे. कधी या ममतेला विसरू नकोस. संहाराने नाही तर प्रेमानेच मन जिंकता येतं. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.